नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे tait 2025 जी परीक्षा झालेली होती, तर आता याचा नवीन निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे निकाल जो आहे तो पूर्ण अपडेट करून जाहीर करण्यात आलेला आहे. हा निकाल कशा प्रकारे लावण्यात आलेला याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, काही दिवसा अगोदर TET 2025चा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला होता. पण जेव्हा हा जो निकाल जाहीर केलेला होता यामध्ये कॅटेगरी वाईज निकाल जाहीर केलेला नव्हता आणि IBPचा जो सिम्बॉल आहे हा पण त्या निकालामध्ये नव्हता. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा या निकाल आक्षेप पण होता. आता पुन्हा निकाल हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, हा निकाल तुम्ही कशा प्रकारे आता चेक करू शकता. तर या ठिकाणी तुमचा रोल नंबर दिलेला आहे, रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, तुमची कॅटेगरी लक्षात ठेवायचा. मागील निकालामध्ये कॅटेगरी या ठिकाणी नमूद केलेली नव्हती, आता या ठिकाणी कॅटेगरी पण नमूद केलेला आहे, जेंडर, डेट ऑफ बर्थ आणि तुम्हाला मिळालेले मार्क्स. ठीक आहे. तर आता या ठिकाणी नव्याने निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही कॅटेगरी चेक करू शकता तुमची, तुमचं जेंडर आणि डेट ऑफ बर्थ या ठिकाणी हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अगोदर जेव्हा निकाल जाहीर करण्यात आलेला होता त्यामध्ये हे नव्हतं. ठीक. आणि हा जो सिम्बॉल पण आहे IBPचा हा पण अगोदरच्या निकालामध्ये नव्हता आणि त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा आक्षेप या निकालावर होता. तर बघा मित्रांनो, हा अगोदरचा निकाल अशा प्रकारचा लावण्यात आलेला होता. यामध्ये डेट ऑफ बर्थ नव्हती, जेंडर पण नव्हते या ठिकाणी आणि तुमची कास्ट पण या ठिकाणी नमूद केलेली नव्हती. तर आता नव्याने निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपला जो निकाल आहे हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. मित्रांनो, नव्याने निकाल जाहीर केल्यानंतर लवकरच पवित्र पोर्टलला सुरुवात होण्याची पण शक्यता आहे. तर जे नवीन निकालाची PDF लागत असेल तर आपण Telegram channel join करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा तर शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.